एका ताईंचा प्रश्न होता की त्यांचे पती मृत पावलेले आहेत आणि त्यांना वैधव्य आलंय आणि त्यांना गौरी गणपती बसवायचे, नैवेद्य देखील करायचं आहे, तर अशा वेळेस काय करायचं? गौरी गणपती हा श्रद्धेचा विषय आहे, त्यामुळे श्रद्धेने तुम्ही गौरी गणपती बसवू शकता. जर तरीही तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मला पती नाही आहेत, तुम्ही काय करावं, तर तुमच्या घरात तुमची मुलगी असेल, तुमची भाऊजाई असेल, जाव असेल, शेजारीण असेल, यांच्याकडूनही तुम्ही गौरी गणपती बसवू शकता. पण तुम्हाला देखील गौरी गणपती बसवण्याचा अधिकार आहे आणि तेही शक्य नसेल तर एखादा ब्राह्मण बोलून किंवा सत्पात्री व्यक्ती बोलून त्याच्या हातूनही तुम्ही घरामध्ये गौरी गणपती बसवू शकता, गौरीचा नैवेद्य तयार करू शकता, देवतांची भक्ती करू शकता. एखाद्या व्यक्तीचा पती गेला असेल तर तो त्या व्यक्तीचा दोष नाही, त्यामुळं सवाष्ण स्त्रीने करावं, विधवा स्त्रीने करू नये अशा प्रकारच्या ज्या वदंता आहेत त्या शास्त्रात सुद्धा खोडून काढल्यात. श्रद्धेने बसवा, श्रद्धेने फळ प्राप्त करा. ओम साईराम, गणपती बाप्पा मोरया.